स्वस्ति श्रीगणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळोदरं विनायकमहं चिंतामणि श्रीवीरं लेण्याद्रिगिरिजात्मजं सुवरदं विघ्नेहरम् ओंजरं ग्रामीराञ्जन संस्तुते गणपते कार्यात् सदा मंगलम. मंगलमूर्ती मोर्या अनया पूजा श्री गणेश देवता.
गेले कित्येक वर्ष, हा 64 66 वर्ष होऊन गेले आपण हा गणेशोत्सव साजरा करत आहोत. यात आपण सार्वजनिक कामाकरता प्राधान्य देत असतो आणि उपक्रम राबवत असतो. आणि या प्राणप्रतिष्ठेपासून आता आपल्या गणेशोत्सवाची सुरुवात झालेली आहे. मी यानिमित्त यवतगावचे सरपंच मान्य सुनील नाना दोरगे यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या आजचे प्रमुख पाहुणे त्यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा झाली, ते राहुल दादा कुलांचा सत्कार आपण करावा.
त्याचप्रमाणे शीतल.
निमित्तानं उपस्थित असणारे सुरेश भाऊ देशमुख साहेब, त्यांचे सर्व सहकारी, नूतन तरुण मंडळाचे सर्व कार्यकर्ते, उपस्थित बंधू भगिनी, प्रथमतः मी आपल्या सर्वांना गणेश स्थापनेच्या शुभेच्छा व्यक्त करतो. गेल्या वर्षी खूप मोठं पावसाचं सावट घेऊन आपण गणेशोत्सव साजरा केला होता. यावर्षी मात्र गणेशोत्सव सुरू होताना अतिशय उत्साही वातावरण आहे. मागच्या वर्षी सुद्धा आपली या संकटामधून जी काही सुटका झाली ती गणेशोत्सवाच्या काळामध्ये झाली होती आणि गणेशोत्सवाचा काही दिवस मागच्या वर्षी पाऊस पडला आणि जो काही पाऊस धरणावर पडला त्याच्यामुळे आपलं पूर्ण वर्षभर जे व्यवस्थित नियोजन आपल्याला करता आलं त्याच्यामध्ये या गणेशोत्सवाचा, गणेशाच्या आशीर्वादाचा मोठा वाटा होता. यावर्षी मात्र त्याहीपेक्षा गणेश कृपेने अतिशय चांगली परिस्थिती आहे. त्यामुळे अजूनही वेगवेगळी पाण्याची नियोजन करून आपण या परिसरातून पाण्याच्या समस्या येणार नाही याची काळजी घेतोय आणि गणेश कृपेनं सगळ्या गोष्टींना यश येईल अशी मला खात्री आहे. भाऊंनी एक अतिशय मोठी परंपरा या परिसरामध्ये जपली. कैलासवासी सर्व सुभाषांनी हयात गणेश स्थापनेसाठी या ठिकाणी उपस्थिती लावली आणि मला इथे सद्भाग्य मागचे जवळपास 24 वर्ष लाभलं. कधी कधी गणेश स्थापनाचा कार्यक्रम हुकेल की काय अशी परिस्थिती होती, परंतु गणेश कृपेने प्रत्येक वेळी गणेश स्थापनेच्या दिवशी किती गडबड असली तरी मला गणेश स्थापनेला पोचता येतं. सुदैवानं आपल्या परिसरामध्ये सगळ्याच मंडळांनी शिस्त पाळल्यामुळे खरा जो गणेशोत्सवाचा उद्देश आहे तो सफल होतोय. सगळी मंडळ अतिशय चांगला गणेशोत्सव शिस्तबद्ध साजरा करतायत आणि यावर्षी तो तसाच संपन्न होईल अशी मला खात्री आहे. मी गणेशोत्सवाच्या पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणेश मंडळाच्या अध्यक्षांच्या मार्फत मी या कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल आणि प्राणप्रतिष्ठा केल्याबद्दल प्रथमतः आमदार राहुलदादा कुल, सौ कांचन वहिनी यांनी उपस्थित राहिले, त्यांचे शतशः आभार. त्याचप्रमाणे माऊली ताकवणे त्यांचे सहकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. मंडळाचे कार्यकर्ते या ठिकाणी सालाबादप्रमाणे हजर राहिले. असे 10 दिवस पुढचे कार्यक्रम करण्याकरता हजर राहावे अशी विनंती करतो आणि आजचा हा कार्यक्रम इथं संपला असं जाहीर करतो. धन्यवाद. देशमुख साहेब.
याचा दरवर्षी तुम्हाला.